नमस्कार, आज आपण बनवूया झटपट होणारी kalwa fry. कालवांमध्ये भरपूर प्रमाणात झिंक असते, जे शरीराची रोगप्रतिकार शक्ती मजबूत करण्यासाठी आवश्यक आहे. शिवाय कॅल्शियम, आयर्न, मॅग्नेशियम सारखी इतर जीवनसत्वे देखील यात असतात. चला तर मग बनवूया kalwa fry. इथे मी 10-12 मोठ्या ते मध्यम आकाराची kalwa घेतली आहेत. kalwa साफ करून त्यातील वाळू व शिंपल्यांची कचा काढून घ्याव्या, नाहीतर खाताना ते दाताखाली येतात. kalwa साफ करून स्वच्छ धुवून घ्यावी. सर्वप्रथम आपण रव्याचे मिश्रण तयार करू. त्यासाठी एका प्लेटमध्ये पाव कप बारीक रवा घ्यावा. त्यात 2 टेबलस्पून तांदळाचे पीठ घालावे. चवीनुसार मीठ व अर्धा टीस्पून लाल तिखट घालावे. सर्व छान मिक्स करून रव्याचे मिश्रण तयार करावे. आता एका प्लेटमध्ये धुतलेली kalwa घ्यावी. त्यात चवीनुसार मीठ, 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट, 1 टेबलस्पून कोकम आगळ. कोकम आगळ नसेल तर चिंचेचा कोळ किंवा लिंबाचा रस घालावा. तसेच 1 टीस्पून लाल तिखट घालावे. सर्व छान कालवांना लावून घ्यावे. कालवांना जास्त पाणी सुटतं, त्यामुळे त्यांना मसाला जास्त वेळ लावून ठेवू नये. लगेचच kalwa रव्याच्या मिश्रणात घोळवून घ्यावी. दुसरीकडे तव्यावर तेल गरम करत ठेवावे. तेल गरम झाले की kalwa तव्यावर सोडावी. मंद आचेवर kalwa सोनेरी तांबूस रंगावर भाजून घ्यावी. एका बाजूने भाजून झाली की पलटी करून दुसऱ्या बाजूनेही सोनेरी तांबूस रंगावर भाजून घ्यावी. कुरकुरीत kalwa फ्राय तयार आहे.